NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. शहादा येथे 24 लाखांचा गुटखा व सुगंधी तंबाखू जप्त. shirpur येथे 4,11,000च्या बनावट नोटा, तिघे जेरबंद. नंदुरबार जिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक अग्निरोधक यंत्रणेचे उद्घाटन. नंदुरबार रेल्वे स्टेशनवरील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह, मंत्री रावल संतप्त. शहादा येथे संकल्प ग्रुपच्या अंतिम सत्य रामरथचे लोकार्पण. शताब्दी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसीच्या विद्यार्थ्यांची क्रीडा स्पर्धेत चमकदार कामगिरी. आता सविस्तर बातम्या. शहादा शहरातील dondaicha रस्त्यावरील संविधान चौकात पोलिसांनी कारवाई करत 24,34,000 रुपयांचा गुटखा, सुगंधी तंबाखू आणि वाहन जप्त केले. आयशर क्रमांक MH 04 HY 3009 या वाहनात 6,48,000 रुपये किमतीच्या बब्बू गोल्ड सुगंधी तंबाखूच्या पाकिटांसह विविध प्रकारच्या प्रतिबंधित तंबाखूजन्य पदार्थांचा साठा आढळून आला. याशिवाय 13 लाख रुपये किमतीचे वाहनही जप्त करण्यात आले. अन्न सुरक्षा अधिकारी आनंद पवार यांच्या फिर्यादीवरून आयशर चालक मोहन माळी याच्या विरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. NDT न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. शिरपूर पोलिसांनी 3 संशयितांना 4,11,000 रुपयांच्या बनावट नोटांसह अटक केली आहे. गस्ती दरम्यान मोटारसायकलस्वार संशयितांना थांबवून झडती घेतली असता 500 रुपयांच्या 823 बनावट नोटा आढळल्या. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे पांडुरंग उर्फ समाधान पदमोर, किरण सुभाष मोरे आणि रंगमल रतिलाल जाधव अशी आहेत. त्यांच्याकडून मोटारसायकल आणि मोबाईलसह एकूण 5,46,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपासात बनावट नोटा पुरवणारा गौरव ठोंबरेचाही छडा लागला असून पोलिसांनी त्यालाही अटक केली आहे. पुढील तपास API Hemant Patil करत आहेत.
दिनांक 2 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 13:15 वाजेच्या सुमारास पुंडलिक पदमोर राहणार हट्टी, तालुका साक्री आणि दुसरा पिरन सुभाष मोरे राहणार चांदपुरी, तालुका शिरपूर व तिसरा रंगमल रतिलाल जाधव राहणार ऐंचाडे, तालुका साक्री या तीन लोकांना संशयितरित्या फिरताना ताब्यात घेण्यात आलं होतं. त्यांच्याकडे त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांची अंग झडती घेतली असता त्यांच्याकडे सुमारे 4,11,500 रुपयाच्या 500 रुपये दराच्या चलनी नोटा मिळून आलेल्या आहेत. त्यांना सदर गुन्ह्यात अटक केलेली आहे. त्यांना सदरच्या नोटा ह्या गौरव ठोंबरे राहणार चांदवड याने दिल्याचे त्यांनी तपासात सांगितलं. त्यावरून त्या ठोंबरेला देखील अटक करण्यात आलेली आहे. आज त्याला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत. जे आधी 3 आरोपी अटक आहेत त्यांची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आलेली आहे. आज ठोंबरेला मान्य न्यायालयात हजर करीत आहोत आणि त्याची देखील पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा सखोल तपास करीत आहोत. सदर गुन्ह्याचा तपास API Hemant Patil साहेब करीत.
Bureau report, NDT news. जिल्हा रुग्णालयात 1,66,88,000 रुपये खर्चून उभारलेल्या अत्याधुनिक अग्निरोधक यंत्रणेचे उद्घाटन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या हस्ते संपन्न झाले. या सोहळ्यात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे तसेच मोठ्या संख्येने वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. रुग्णालयाच्या सुरक्षिततेसाठी हा मोठा टप्पा असून नव्याने बसवलेली ही अग्निरोधक यंत्रणा प्रत्येक विभागात कार्यान्वित करण्यात आली आहे. त्यामुळे रुग्ण, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची सुरक्षा अधिक मजबूत होणार आहे. Bureau report, NDT news. Nandurbar railway स्टेशनवर अवैध धंदे आणि सुरक्षा यंत्रणेकडील हलगर्जीपणावर मंत्री जयकुमार रावल यांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली. रेल्वे अपघातातील मृतांच्या नातेवाईकांनी नंदुरबार दौऱ्यावर असलेल्या रावल यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी लोहमार्ग पोलीस अधीक्षिका स्वाती भोर यांना जाब विचारला. नंदुरबार, dondaicha, amalner आणि नवापूर यासारख्या आदिवासी बहुल भागातील रेल्वे स्थानकांकडे रेल्वे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचा गंभीर आरोप करत या प्रकरणी कठोर कारवाईची मागणी त्यांनी केली आहे.
अरे भैया, आरपीएफ वाले, तुम लोग क्या गोरख धंधे को पाठिंबा दे रहे हो क्या? क्यों नहीं यहाँ पे सीसीटीवी लगा रहे? गरीब जान जा रहे हैं यहाँ पे।
अतिशय दुर्दैवी घटना काल घडली की चेन्नई जोधपूर एक्सप्रेसमध्ये एक राजस्थानहून जोधपूरचं परिवार हे बायका पोरांचा प्रवास करत होतं. काही गुंड लोक रेल्वेमध्ये बसले, amalner ला रेल्वेमध्ये बसले आणि हे सीट खाली कर, आम्हाला बसू दे, या क्षुल्लक कारणावरनं त्या माणसाने काही वाद झाला असेल त्यांचा. नंदुरबारला 10-15 लोक अचानकपणे रेल्वेत आले, त्या परिवारावर चाकूनी आणि लाकडांनी हमला केला, काट्यांनी, आणि त्याच्या मांडीमध्ये चाकूचा फार मोठा वार झाला. त्याला वाचवण्यासाठी त्याच्या भावाने प्रयत्न केले, त्याच्यावर सुद्धा वार झाला. आणि हे पॅसेंजर जे आहेत यांचं कोणी नाही इथे रस्त्यावर, ते उतरले, त्यांनी मदतीची हाक मागितली, रक्ताचे जोरात रक्त वाहत होतं, नस मोठ्या डॅमेज झाली होती. एक तास त्या रेल्वे स्टेशनवर ते पेशंट पडला, नंतर ॲम्ब्युलन्स आली आणि हॉस्पिटल पोहोचेपर्यंत हा माणसाचा सुमेर सिंग जबर सिंग इंदा करून त्याचा 27 वर्षाचा युवकाचा दुर्दैवी मृत्यू झाला असं कळलं. मग 20 तारखेला त्याचं लग्न होतं आणि लग्नासाठी ते चाललं होतं.
काय दोष होता या माणसाचा? त्यांनी रेल्वेमध्ये तिकीट घेऊन परिवाराबरोबर जात होता. तिथे कुठल्या प्रकारचा CCTV camera या स्टेशनवर नाही, RPFची तयारी नाही, इमिजिएट क्विक रिस्पॉन्सचा ॲम्ब्युलन्स नाही. आणि मी भुसावळ DRMला फोन केला तर ते म्हणे माझ्या क्षेत्रामध्ये येत नाही. इतक्या म्हणजे बेजबाबदारसारखं त्यांनी उत्तर दिलं. ठीक आहे, मी त्यांना सांगितलं क्षेत्र कोणाचंही असो, आता हे गरीब लोकांना तुम्ही चालले जा तुमचं भावाचा प्रेत घेऊन. त्यांचं म्हणणं आहे बुवा याच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे, तात्काळ अटक झाली पाहिजे, तेव्हाच आम्ही जाणार. कारण शेवटी दोष काहीच नाही, रेल्वेमधनं प्रवास करणं हा काही दोष होऊ शकत नाही आणि सीटसाठी काही जीव देणं हे काय होऊ शकत नाही. अत्यंत दुःखद दुर्दैवी बाब आहे, यावर कडक कारवाई झाली पाहिजे.
Bureau report, NDT news. Shahada शहरातील संकल्प ग्रुपच्या वार्षिक स्नेहसंमेलन, पदग्रहण आणि अंतिम सत्य रामरथ लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनेने झाली. या सोहळ्याचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अभिजित पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. Bureau report, NDT news. Dhule येथे आयोजित एफ झोन अंतर्गत डिप्लोमा क्रीडा स्पर्धेत नंदुरबार तालुक्यातील शताब्दी इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी येथील विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट कामगिरी करत तृतीय क्रमांक पटकावला. यात निखिल जिंगाभोई, शैलेंद्र पावरा, भरत पावरा, आदित्य रामोडे यांनी वेगवेगळ्या स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावला. विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल संस्थेचे चेअरपर्सन योगिता पाटील, सचिव गणेश पाटील आणि प्राचार्य डॉक्टर पंकज चौधरी यांनी अभिनंदन केले. तसेच क्रीडा शिक्षक प्राध्यापक अविनाश पाटील व प्राध्यापक दिनेश पवार यांचे मार्गदर्शन लाभले. Bureau report, NDT news.